भारतातल्या वेगवेगळ्या भागातले शेकडो कुटुंब काश्मीरच्या नंदनवनात म्हणजेच पहलगाममध्ये फिरायला गेलेले असतात. कुणी पत्नीसोबत, कुणी कुटुंबासोबत, तर कुणी मित्रांसोबत फिरत असतानाच अचानक गोळीबाराचा आवाज होतो, किंचाळे ऐकू यायला लागतात आणि पुढच्या काही मिनिटात सव्वीस निष्पाप लोकांचा या गोळीबारात मृत्यू झाल्याचं कळतं. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा दिवस भारताच्या इतिहासातला काळा दिवस ठरला, कारण सव्वीस अकरा नंतर नागरिकांवर झालेला हा दुसरा सर्वात मोठा हल्ला होता. देशभरात संतापाची लाट उसळलेली होती. लोकांच्या मनात दहशतवादाबद्दल, त्याला बळ देणाऱ्या पाकिस्तानबद्दल चीड निर्माण झालेली होती आणि त्यामुळं सरकारवरही या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याचा दबाव निर्माण झालेला होता. हल्ल्याला जसजसा एक एक दिवस उलटत गेला होता तसतसा राग कमी होण्याऐवजी तो वाढत जात होता आणि प्रत्येकाचं लक्ष होतं ते भारतीय सैन्याच्या कारवाईकडे. अशातच एक दिवस मध्यरात्री माहिती समोर येते की भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केली आहे. दुसऱ्या दिवशी सगळ्या भारतीयांची पहाट बातम्या पाहत पाहत झाली, कारण त्याच दिवशी सात मेच्या मध्यरात्री सुरू झालेलं होतं भारताच्या इतिहासातलं एक महत्त्वपूर्ण operation, operation sindoor.
Operation Sindoor बाईस अप्रैल को पहलगाम में हुए वीभत्स आतंकवादी हमले के शिकार मासूम नागरिकों व उनके परिवारों को न्याय देने के लिए लॉन्च किया गया था. इस कार्रवाई में नाइन टेररिस्ट कैंप्स को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया.
भारतानं मध्यरात्री पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी तळांना टार्गेट करत एक मोठी कारवाई सुरू केली होती. दहशतवादी तळांवर झोपेत असलेल्या कित्येक आतंकवाद्यांना यमसदनी धाडलं होतं. त्यावर पाकिस्ताननंही उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण भारताच्या अस्सल बनावटीच्या शस्त्रांनी पाकिस्तानचे हल्ले परतवले. तसंच भारतानं थेट पाकिस्तानचं रडार, एअरबेस आणि सैन्याची तळं सुद्धा डॅमेज केली.
हमें गर्व है, आतंकियों को वो सजा दी और सजा ऐसी है कि आज भी आतंक के उन आकाओं की नींद उड़ी हुई है.
पण या हल्ल्यानंतर भारतानं काय मिळवलं हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. भारतानं operation sindoor मधून अनेक गोष्टी साध्य केल्या आहेत. त्यामधले काही महत्त्वाचे मुद्दे म्हणजे दहशतवादाला जशास तसं प्रत्युत्तर देण्याचा एक संदेश भारतानं जगाला दिलाय. भारताने आतापर्यंत अनेक हल्ल्यांना, दहशतवादी कारवायांना उत्तर देताना संयमाची भूमिका घेतली होती. मात्र यंदा थेट कारवाई करत भारतानं अनेक वर्षानंतर पुन्हा दहशतवाद्यांना एक कडक संदेश दिला. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्यांना दणका. भारताने operation sindoor अंतर्गत केलेल्या कारवाईत दहशतवादी आणि त्यांच्या ट्रेनिंगसाठी उभारलेली पाकच्या हद्दीतली तळं उद्ध्वस्त करत पाकिस्तानला सुद्धा एक कडक संदेश दिला. त्यामुळं दहशतवादाला खतपाणी घालणं यापुढे पाकिस्तानसाठी कठीण असणार आहे. पाकिस्तानची कमकुवत लष्करी यंत्रणा. पाकिस्तानला पत्ताही लागू न देता भारतानं त्यांचे ठिकाणं टार्गेट केले, त्यांच्या रडार सिस्टीम उद्ध्वस्त केल्या, एअर डिफेन्स सिस्टीमवर हल्ले करत हवाई सुरक्षेत पाकिस्तान किती कमजोर आहे हे भारतानं दाखवून दिलं. दहशतवाद्यांच्या फॅक्टरीला दणका. भारताच्या कारवाईमध्ये लष्करानं अनेक दहशतवाद्यांचे ट्रेनिंग सेंटर उद्ध्वस्त केले, दहशतवादाला मदत पुरवणाऱ्या संस्थांच्या इमारती उद्ध्वस्त केल्या, दहशतवादाची बीजं पेरणाऱ्या संस्थांना अर्थातच दहशतवादी तयार करणाऱ्या या फॅक्टऱ्यांनाच भारताच्या सैन्यानं नेस्तनाबूत केलं. भारताच्या तिन्ही संरक्षण दलांचा समन्वय. भारताने ज्यावेळी ड्रोनच्या माध्यमातून हवाई हल्ला सुरू केला त्याच वेळेला इंडियन आर्मीने म्हणजे जमिनीवर लढणाऱ्या सैन्यानेही सीमेवर कडक सुरक्षा कवच तयार केलं होतं. त्यामुळे पाकिस्तान सीमेवरच्या कुरापतींनाही उत्तर मिळालं. पाकिस्तानकडून होणाऱ्या हल्ल्यांमुळे भारताचं फारसं नुकसान झालं नाही. आम्ही फक्त भारतीय असल्याचा संदेश भारताने या कारवाईतून दिला. Colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून भारतानं जगाला आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकाला सुद्धा एक सकारात्मक संदेश दिला. युद्धजन्य परिस्थितीत देशात धार्मिक तेढ निर्माण करून देशाला कमकुवत करू पाहणाऱ्या देशातल्या आणि देशाबाहेरच्या शक्तींना भारतानं हाणून पाडलं आणि आम्ही फक्त भारतीय आहोत हा संदेश दिला.
Operation सिंदूरवर अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित केले गेले. सीज फायरच्या मुद्द्यावरून सरकारच्या निर्णय क्षमतेवर सुद्धा प्रश्न उपस्थित केले गेले. मात्र त्याचवेळी प्रश्न विचारणाऱ्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी भारताच्या वतीनं जगभर गेलेल्या शिष्टमंडळांमध्ये सहभागी होत भारताची बाजू भक्कमपणे मांडली. भारताच्या महत्त्वाच्या लष्करी कारवायांपैकी एक असलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पाहत रहा लोकमत.